हे बघा ओरिजिनल इथून बघा आता कशी येते ही बघा. हा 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 हा, हे बघा हे बघा हे बघा हे बघा कशी येते बघा.
इकडे अरे इकडे कसला ते ह्याच्यावर कर ना.
या साईडनी, या साईडनी. जय शिवराय मित्रांनो, मी रत्नदीप कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर बघूया आपण आज आलो मी शेतामध्ये. आज ही बघा असेल तुम्ही इकडे ही मोठी शिवण्या झाड आहे, तर हे तोडायला आलो होतो. तर इथे तोडता तोडता आपल्याला मिळाले मध मिळाले. तर बघूया आपण मध जुन्या प्रकारे जुन्या ज्या माश्या असतात त्या या झाड या इथे जेवढ्या निगडीचे शिवणीची जेवढी झाडं आहेत त्यांच्यामध्ये मध असेल, पण आम्हाला ही जी पडली आहे तिच्यामध्ये मध मिळालं आहे. तर बघूया आपण, दाखवतो तुम्हाला. चला बघूया असेल तुम्ही पोय आहे जे आपल्याला सायाच्या झाडामध्ये वगैरे पाहायला मिळते. ही बघा, ही माशी बघा, माशी बघा, ही बघा, हे बघा इकडे पोय बघू शकता तुम्ही. हे बघा इथून जागा असते त्यांची जायची. तर माश्या खूप आहेत. या माश्या आहेत ना चावत तर एवढ्या नाही, पण हे चिपकतात खूप, डोक्याला वगैरे हाताला वगैरे चिपकतात, तर खूप वेगवेगळं वाटतं. तर या जुन्या झाल्यात माश्या जरा, त्या चावतात त्याच्यामुळे. हे बघा हातावरती. माहितीच नव्हती, काही कल्पना नव्हती की मध वगैरे मिळेल, पण अचानक मध मिळाली म्हणून वाटलं की तुम्हाला दाखवावी. बघा इकडे काढतोय आम्ही. हे बघा हा पिटायला नाही ना,
केला नाही.
ये बघा ही मध बघा. हा हा,
ते निघते निगडीचं हे घे.
अरे पालन पालन हा काय काय वाटतं तोंडावर नको, तिकडून ये, तिकडून त्या साईडने. हा काय हा पिटरलाय ना
थोडं लांबून लांबून मारला की कसं हरक्यानं बोलतात त्याला.
हरक्यान. हा बघा असेल तुम्ही हरक्यान.
तेच
हा बघा कसा आहे,
थोडासा
दिसत पण नाही क्लिअर तो.
खायचं आहे.
कसा आहे रे? हा हा मस्त
स्वादिष्ट.
स्वादिष्ट. खाऊया आपण. सॉलिड लागतंय जबरदस्त. ही आहे ओरिजिनल मध. तर तुम्हाला ही कोकणात आल्यावरच मिळेल बघायला, खायला आणि बघायला. ही कोकणात आल्यावरच मिळेल तुम्हाला.
नॅचरल
नॅचरल नॅचरल म्हणू शकतो आपण, कारण का बघा आम्ही ताजी ताजी मध काढतो.
नॅचरल
हे बघा इथे दिसत असेल तुम्हाला, हे बघा आम्ही डोकं सुद्धा लावलंय. आमच्याकडे बॉटल होती तर त्या बाटलीला आम्ही कापलेलं आहे आणि तिच्यामध्ये मध घेऊन चाललो होतो. ही बघा ही नॅचरल संपूर्ण. हा मासी चावली. कलर बघा, कलर बघा तुम्ही.
अरे इकडं जरा.
हे बघा, हे बघा, हे बघा, हा हरकी आहे.
टाकू तुला ठेव.
टाक, खातात तो. फक्त अंडी घेऊ नको. वरती अंडी आहेत.
अंडी आली त्याच्यात, त्या साईडने होती.
हे बघा. अरे ना अजून ताला रे, अजून आण. हा इकडे, तोपर्यंत इकडे, तोपर्यंत इकडे, तो आणलाय तो आण.
ऐक ना जरा.
मला
एक काम करते, अंडी काढा बाहेर बाजूला काढतो.
पानं पाहिजे रे, तुम्ही आणलात ना एक.
मला कशाला पाहिजे?
पानामध्ये घ्यायचं असतं ते. पण हाफ पॅन्टच जात नाही.
अरे कुठं माहिती, मी आर्यनला मगाशी असंच बोललो की आर्यन मध भेटलं मध, खरोखरच भेटली मध. अंडी न घेऊ. एक पी अंडी बघा, अंडी बघा, ही बघा, तुम्हाला दिसत असेल इथं बघायला अंडी मिळत असतील. ही अंडी आहे तिथं. आईच्या गावात नुसती बुनबुन करायला लागली तोंडाजवळ देखून. अरे नाही अंडी खायला अक्कल येईल. ठीक आहे, चांगले असतात. खा रे,
मारू नको तू बघ
खाऊन बघ तू बघ, म्हणजे आईला मास्केचं दिलं तोंडात. हे बघा, ही अंडी आहे ती बघा. हा बघ, चावता येत बघ
कसं लागलं तरी फोडा फोडा पडची बाबा.
पाठव जरा. ह्याच्यावर हातावर कुठं मारत नाही
काय चंडी त्याला मागची पण नाही होती.
तिकडं आहे रे.
आतमध्ये असेल. मग सांगतोय काय तुला, तेच बोललो मी.
हा, कटिंग करतो.
इथं करतो इथे इथं
अजून मध आहे, अजून मध आहे. ही बघा, आम्हाला एवढी भेटली, एवढी भेटली. आम्ही जुगाड केला बाटलीचा आणि बाटलीमध्ये अर्धी म्हणजे थोडीफार भेटलेत. अजून आहे इथं. थांबा जरा, इथं कापतोय आम्ही.
ए बाटल्या
हाय, हे काही बा आतमध्ये आहे अजून तरी.
पुढेपर्यंत पप्पा दुसऱ्या जागेवर घेऊन चला. ह्या पहिल्या मासा तसंच आपला
पकडा नाही बाटली, पकडा कमरे. हा इकडनंच काढ आता. अरे तीच बाटली ती.
फुल मत फुल.
हे रे.
हाय, हा काय, हा अरे खाली कर बाटली.
ही बघा कोकणातली प्युअर आणि ओरिजिनल एकदम पौष्टिक.
अंडी पौष्टिकच असतं मग.
वलंजी पण मजा मारतय मध खायला भेटतंय तर.
काढून टाकते, काढून टाक. <clears throat> टाक, हा ठेवून. घे.
काय
त्याच्यात नको, ते मध्ये मध्ये खाली वर
खा.
अंडी आहेत ती.
आला लो. तिथं नाही रे, आमच्यावर बसतात ते माश्या कुठे बसतात त्याच्यावर इकडून.
मला थोडा
<laughs> एकदा मास्की चावली होती कुणाला तरी. ही बघ इथं प्युअर आहे,
त्याच्यावर कशाला मारायला पाहिजे रे?
तुम्हाला माहिती अशी
मासं बसव ना आपल्या ह्याच्यावर कर.
त्याच्यावर बसू दे, आमच्यावर नाही. समजा इथं प्युअर आहे, इथं
आपण फाटी पुढे आली.
फाटी पडाय थांब जरा. इथं काय भेटलंय बघ.
हा खाली लाव.
अरे अरे बसला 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 बसला.
अरे हे करतो आता, बघ, हात बघ. अरे पडले बघ, कुठे जाते ते बघ.
हा येते बरोबर ते. अरे अरे इकडे इकडे बसला बघ.
ए भटजी बाबा
अरे इकडे बसला, इकडे बसला बघ. अरे हातावर बसले, हातावर हातावर हातावर. हल्लू मार काय करतोय? अरे हल्लू मार काय राग करतेस काय? अरे हा बा आल्या उठ.
दुसऱ्या जागेवर घेऊन चला.
लई मास्का चावायला लागल्या आईला. हा मंत्रवल्यासारखा निगडीचा पाला मारतोय तोंडावरती मी बघा. अजून आहे इथे एवढी भेटली बघा.
यांचं झालं यांचं.
हे घे रे. कधी पण शेतात आल्यावर खायला हे नाही करायचं, म्हणजे खात जायचं.
ते मास्क ओरिजिनल आहे ती. घे हे बघा, आम्ही इथे रेडी केले बाटल. अरे फटाफट तिकडं. हे बघा ओरिजिनल. इथून बघा आता कशी येते ही बघा.
भटजी
हा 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 हे बघा हे बघा हे बघा हे बघा कशी येते बघा.
इकडे अरे इकडे बसतात ते ह्याच्यावर कर ना तू हात
या साईडने, या साईडने. हे बघा इथे दिसत असेल तुम्हाला. तू या साईडने, या साईडने.
डोक्यावर, डोक्यावर मार, तोंडावरच मारते, राग काढते.
अरे अरे सांडवली, अरे सांडवली सांडवली.
हे करे
मासी दिसतच नाही.
बस
सांडायला लागली सांडायला लागली सांडायला लागली.
एवढीच आहे वाटते.
हे केलं उंबर.
चुप.
हा ह्याला मस्त भरपूर होती याला.
ह्याला भरपूर होती. ही हातावर बसली बाहेर चावली. <laughs>
थोडा मागे.
असं मला काबू.
तुला चावी तर काय झालं एवढे या नाही. अरे हातावर बसतात माझ्या. एवढीच आहे. हा बारका आहे ना.
पुढे भेटेल कदाचित. लाईट येऊ.
<laughs> अरे
ही काय रे पोकरा कडक झाले ते.
ओरिजिनल आहे तो. ही बघा एवढी भेटली आम्हाला मध. तर मित्रांनो, तुम्हाला मध काढलेली व्हिडिओ कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू आता पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. चला आतासाठी बाय बाय. जय भवानी, जय शिवराय.